राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. हंगाम संपायला आला, सरकीच्या दरामध्ये सुधारणा, कापसाच्या दरामध्ये वाढ, चौऱ्याहत्तर लाख गाठी खरेदी, दहा टक्के कापूस शेतकऱ्यांकडेच. सद्यस्थितीमध्ये कापसाच्या दरात सुद्धा प्रति क्विंटल वाढ झालेली असून सध्या बाजारामध्ये कापसाला सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये दर मिळत आहे. परंतु शेतकऱ्यांनी जवळपास कापूस विकलेला असून राज्यामध्ये दहा टक्केच म्हणजे दहा ते पंधरा लाख गाठीच विकायच्या शिल्लक आहेत. विविध त्रुटींमुळे पंचवीस हजार ज्येष्ठांना वयोश्री योजनेचा लाभ मिळेना, एकोणसाठ हजार आठशे पंधरा अर्ज प्राप्त. आता समतादूत त्रुटी पूर्ततेसाठी लाभार्थ्यांशी साधणार संपर्क. शेतकऱ्यांसाठी आता अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येत आहे. पीक विमा मिळणार एकतीस मार्च अखेर, आमदार राजेश विटेकर यांनी मांडली लक्षवेधी. कृषी मंत्र्यांनी विधिमंडळ सभागृहामध्ये दिले रक्कम वर्ग करण्याचे आश्वासन. अतिवृष्टीपोटी शेतकऱ्यांना मंजूर पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांपैकी चारशे सदुसष्ट कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. परंतु वाटप राहिलेल्या एक लक्ष एकोणतीस हजार शेतकऱ्यांची एक्क्याऐंशी कोटी रुपयांची रक्कम केव्हापर्यंत त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे, याबाबत ही आमदार विटेकरांनी विधिमंडळामध्ये विचारणा केली आहे. त्यामुळे हा पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागून एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान अजून सुद्धा आले नाही. सहा महिन्यांपासून सर्व्हर ठप्प, तीन हजार शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडले. यवतमाळ जिल्ह्यातील एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे सत्तर कोटी मिळाले. अजूनही तीन हजार शेतकरी प्रोत्साहन अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती लढ्यामध्ये सहभागी व्हावे, विनायकराव जाधव म्हणाले. कर्जाचा तगादा लावणाऱ्या बँका पतसंस्थांविरोधामध्ये तक्रार करण्याचे आवाहन. महायुती सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर सरसकट कर्जमाफी करू, मात्र या सरकारला याचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. ही गोष्ट सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी तुम्ही सुद्धा या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. सिव्हिल स्कोअरच्या आधारावरती शेतकऱ्यांना कर्ज नाकारू नये, खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांची मागणी. वर्षभरानंतर सुद्धा गारपिटीग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेमध्ये एक कोटी अठरा लाखांच्या नुकसान भरपाईची प्रतीक्षा. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत सापडले. शासनाने केवळ घोषणा करून मोकळे होण्यापेक्षा तातडीने गारपिटीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची रक्कम वितरित करावी, अशा प्रकारची संतप्त प्रक्रिया शेतकरी वर्गामधून उमटत आहे. शेतकऱ्यांची ई केवायसीकडे पाठ, एकवीस कोटी सत्याहत्तर लाखांचे अनुदान पडून चार दिवसांची मुदत. अतिवृष्टीमुळे गत खरीपामधील पिकांची नुकसान भरपाई. ज्या शेतकऱ्यांनी अजून सुद्धा आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा वेळेमध्ये लाभ मिळेल. चंद्रपूर जिल्ह्यातील बारा हजारांच्या वर कर्जदारांनी थकवले तब्बल सत्तर पॉईंट त्रेपन्न कोटी रुपये. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना कर्ज घेण्यात पुढे, मात्र कर्जाचा हप्ता भरण्यामध्ये मागे. नमो सन्मान निधीचा हप्ता कधी मिळणार, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता जमा होऊन दीड महिना उलटला असला तरी अद्याप नमो सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले असून हप्ता कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी वर्गामधून उपस्थित होत आहे.
अखेर सात महिन्यांनी पासष्ट हजार शेतकऱ्यांना मदत झाली मंजूर. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नैसर्गिक आपत्ती, राज्य शासनाकडून प्राप्त झाला निधी. जिल्हा प्रशासनाने ऑगस्ट सप्टेंबरमधील पीक नुकसानीपोटी पासष्ट हजार पाचशे चार शेतकऱ्यांसाठी एकूण त्र्याहत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख पंचावन्न हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये निधीची मागणी केलेली होती. शासनाने त्र्याहत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एकावन्न हजारांचा निधी मंजूर केलेला आहे. नुकसान होऊन सहा महिने उलटले तरी सुद्धा शेतकऱ्यांना भरपाई मिळेना. पारोड्यातील शेतकऱ्यांची व्यथा, तहसीलदारांसह कृषी विभागाला निवेदन, कार्यवाहीची मागणी. कापूस सोयाबीनवरील अनुदानही मिळेना. कुजलेल्या कांद्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कोण देणार? विरोधकांकडून प्रश्नांची सरबत्ती. निर्यात शुल्क रद्द केल्याबद्दल पणन मंत्र्यांनी मांडला केंद्र सरकारच्या आभाराचा प्रस्ताव. अतिवृष्टीच्या अनुदानाची प्रतीक्षा, गोंदी मंडळामधील शेतकरी वैतागले. सहा महिने उलटून गेले तरी शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्यांचे काम पूर्ण झालेच नाही. हमीभावापेक्षा अधिक दराने गहू खरेदीवर लखनौ प्रशासनाचे लक्ष. ग्राहकांना स्वस्तामध्ये गहू मिळावा याकरता स्टॉक लिमिटचा निर्णय. कोल्हापुरामध्ये अंतिम टप्प्यात गुळाला दराची झळाळी. प्रति क्विंटलला चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये दर, आठ हजारांच्या रव्याची आवक. सोन्याच्या भावामध्ये रेकॉर्ड ब्रेक वाढ. चांदीने एक लाख रुपयांचा टप्पा ओलांडला. चांदीचा भाव सहाशे तेहतीस रुपयांनी महागला आणि पहिल्यांदाच एक लाख रुपयांचा टप्पा ओलांडला आणि एक लाख दोन हजार रुपयां प्रति किलोचा विक्रमी स्तर गाठला. तर सोन्याचा दर एक्क्याण्णव हजार पाचशे रुपये प्रति तोळा असा आहे. अखेर रामकृष्ण सिंचनच्या कर्जमाफीचे त्रेसष्ट कोटी रुपये जमा. तब्बल पस्तीस वर्षानंतर मिळाला निधी. आता प्रतीक्षामध्ये सातबारा कोरा होण्याची प्रतीक्षा. सहा दिवसांमध्ये दहा लाख ई केवायसीचे आव्हान, मुदतवाढ देण्याची शिधापत्रिकाधारकांची मागणी. राज्यामधील एक हजार पाचशे तेरा दूध संस्था आवासनामध्ये बारा हजार संस्था चालू स्थितीत तर एकशे एक्केचाळीस संस्थांना लागले टाळे. जत एक्क्याण्णव हजार तीनशे शेतकरी डिजिटल प्रणालीवर, सत्तावीस हजार एकशे तीस जणांची नोंदणी. उमराणी, बीडपूर, डफळापूर फार्मर आयडीमध्ये आघाडीवर. गट शेतीतून तोट्यातील शेतीला नवी दिशा, पुन्हा सुरू होणार योजना. शेतकऱ्यांचा कृतिशील सहभाग गरजेचा. जुने मुद्दे उकरून काढण्याची गरज काय? औरंगजेब कबर, वाघ्याच्या समाधीवादावर अजित पवारांचा सवाल. शहरवासियांकडून वर्षभरासाठी धान्य खरेदीस सुरुवात. मध्य प्रदेशामधील गहू तर सोलापुरातील ज्वारीला पसंती. पिवळ्या सोन्याला आली झळाळी. लिलाव बाजारामध्ये हळदीला चौदा हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव. खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट, बीड कारागृहाजवळील प्रकार, समाजमाध्यमांवरती व्हिडिओ व्हायरल, चौकशीची मागणी. महाराष्ट्रासह देशभरामध्ये पोहोचला बार्शीच्या चिंचेचा गोडवा. चिंच ठरतय शेतकऱ्यांचा आधार. बार्शीच्या बाजारपेठेचा महाराष्ट्रामध्ये द्वितीय क्रमांक. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणार, मंत्री नितेश राणे यांची विधान परिषदेमध्ये माहिती. महिलांसह चिमुकल्यांची हंडाभर पाण्यासाठी भटकंती. ससेवाडी, बहिरेवाडी, इमामपूर तहानेने व्याकुळ. प्रशासनाकडून टँकर सुरू होण्याची प्रतीक्षा. गुढीपाडव्यानंतर बाजारामध्ये येणार रत्नागिरी हापूस, देवगड बदाम, लालबाग आंब्याची आवक वाढणार. शेतकऱ्यांची वसुली थांबवा अन्यथा संस्था पेटवू, रघुनाथ पाटील म्हणाले. कर्जमाफी मागणीसाठी दोन एप्रिलला सांगलीमध्ये मोर्चा.
प्रशांत कोरटकरला अखेर अटक. कोल्हापूर पोलिसांची तेलंगणामध्ये कारवाई, आज कोर्टामध्ये हजर करणार. खासदारांच्या वेतनामध्ये चोवीस टक्के वाढ, भत्तेही वाढले. मासिक वेतन एक लाख रुपयांवरून एक लाख चोवीस हजार रुपये, दैनंदिन भत्ता दोन हजार रुपयांवरून अडीच हजार रुपये, निवृत्ती वेतन पंचवीस हजार रुपयांवरून एकतीस हजार रुपये. होळीनंतरही कापसाचे भाव वाढेना, शेतकऱ्यांच्या घरामध्ये अद्यापही कापूस पडून शेतकरी चिंतेमध्ये. दक्षता समिती पदाधिकाऱ्यांनी रेशन दुकानदारांचे टोचले कान. सोनगीर येथे तब्बल चार वर्षानंतर ग्राम दक्षता समितीची बैठक, गावामधील नागरिकांची उपस्थिती. नागपूर हिंसाचाराचे आरोपी देशाचे नागरिक नाहीत का? सूत्रधार फहीम खानचे घर पाडताना कायद्याचे पालन करण्याची गरज नाही वाटली का? उच्च न्यायालयाचा परखड सवाल, बुलडोझर कारवाईला अंतिम स्थगिती. भारतीय बाजाराची वेगवान कामगिरी, जर्मनी, जपान, अमेरिकेला टाकले मागे. मार्चमध्ये बाजार भांडवल नऊ पॉईंट चार टक्के वाढले, चार वर्षामधील सर्वात मोठी मासिक वाढ, पाच लाख कोटींनी गुंतवणूकदार श्रीमंत. राजकीय व्यंग करा, टाळ्या वाजवून दाद देऊ, पण सुपाऱ्या घेऊन बदनामी कराल तर सोडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. कुणाल कामरा प्रकरणाचे विधिमंडळामध्ये तीव्र पडसाद, विधान परिषद तीन वेळा तर विधानसभेचे कामकाज एक वेळा तहकूब. कामराला अटक करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची सत्ताधाऱ्यांची मागणी. सीबीएसई अभ्यासक्रम अधिक संधी देणारा, स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा उपयोगी, शिक्षण मंत्र्यांकडून नव्या अभ्यासक्रमाचे समर्थन. पाचशे एकवीस कोटींच्या पाणीपुरवठा प्रकल्पाचा प्रस्ताव शासनाकडे सादर. अकोला शहरामधील काही भागांसह महापालिका हद्दवाढ भागातील पाणी समस्या मार्गी लागणार. वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी आजीबाईंनी दिली परीक्षा, सातशे त्र्याहत्तर केंद्रांवर आठ हजार पाचशे शेहेचाळीस जणांनी दिली परीक्षा. वन विभागाच्या जमिनीवरती अतिक्रमण वाढले, कारवाईचा अभाव, खरीप व रब्बी पिकांचे घेतले जाते उत्पादन. शेगाव शहरामध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तीन हजार नऊशे एकोणऐंशी लाभार्थ्यांना घरकुल मंजूर, दोन हजार सत्याहत्तर घरकुलांची काम पूर्ण तर एक हजार नऊशे दोन कामे प्रगतीपथावर. दिव्यांगांच्या बनावट कार्डावरती प्रवास करत असाल तर सावधान व्हा, एस टी महामंडळाकडून तपासणीला सुरुवात, पाच लाईन चेकिंग पथकांकडून बससेवेमध्ये प्रवाशांवर कारवाई. बुलढाणा जिल्ह्यामधील सावित्रीच्या लेकींची थांबली पायपीट, पाच हजार दोनशे चौतीस विद्यार्थ्यांना सायकलीचे वितरण. टोमॅटोचे दर घसरले, उत्पादन खर्चही निघणे झाले कठीण, उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक फटका. खात्यावर पंधराशे रुपये येणार होते, त्याचे काय झाले? गोड्या औषधे उधारीवर. निराधार अनुदान योजनेअंतर्गत आधार प्रमाणीकरण न केल्यामुळे अनुदानाचा लाभ थांबविला. लिंबाचा दर दीडशे रुपये किलो, गवार मिरचीही महागली, लसूण गृहिणीच्या आवाक्यामध्ये, कांदा टोमॅटोचे भाव स्थिर. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये सौर ऊर्जेचा मिळतोय आधार, आपत्कालीन परिस्थितीमध्ये भारनियमन, तूर्तसह शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. उपमुख्यमंत्री शिंदेवर टिप्पणी, कामरावर गुन्हा दाखल, स्टुडिओ फोडला, शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांवर सुद्धा गुन्हा, बारा जणांना जामीन मंजूर, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये पडसाद. कचऱ्याला काडी लावता की माती भाजता, शेतीची भट्टी बिघडणार, शेतकऱ्यांनो काडी कचरा गवत जाळू नका, जमिनीमध्ये गाडा, शेतीचा पोत सांभाळण्याची गरज. वातावरणाचा दुष्परिणाम, हरभऱ्याचा उतारा निम्म्याने घटला, पंचेचाळीस हजार हेक्टरवर झाला होता हरभरा पिकाचा पेरा.
विजेच्या थकबाकीचा डोंगर पावणे दोनशे कोटी रुपयांवर. मार्च एंडच्या पार्श्वभूमीवरती वसुलीचे महावितरण कंपनीपुढे आव्हान. धामणामध्ये मुबलक पाणी, बारा गावे झाली टंचाईमुक्त. वडोद तांगडासह परिसरातील बारा गावांमध्ये पाणी प्रश्न उद्भवणार नाही. जाफराबाद तालुक्याची शंभर टक्के पशुगणना पूर्ण, अहवालही सादर. यंदा एकवीसव्या पशुगणनेला उत्स्फूर्त प्रतिसाद. एकशे दोन गावे आणि सतरा वार्डांमध्ये फिरले प्रगणक घरोघरी. हस्तपोखरी परिसरामध्ये मोसंबी फळबागेवर फिरवला नांगर. मार्च महिन्यामध्येच पाणी पातळी खालवली, फळगळती सुद्धा थांबेना, शेतकऱ्यास बागच झाली नकोशी. हरभरा नोंदणीची हमी नाही, होतंय कमी दराने खरेदी. प्रति क्विंटल तीनशे ते चारशे रुपये कमी दराने खरेदी. पाणी टंचाई, बारा लघु प्रकल्प गेले जोत्याखाली. मासोडी प्रकल्प पन्नास टक्क्यांवर. पाण्यासह चाऱ्याचा प्रश्न होणार गंभीर. जनावरांसाठी चाऱ्याचा गंभीर प्रश्न. निम्नदुधना आणि येलदरीवर मदार. दिवसेंदिवस खतांचा वापर वाढला. नायट्रेट संतुलित आहे का? नायट्रेटचे प्रमाण प्रति लिटर पंचेचाळीस मिलीग्रामपेक्षा जास्त नको. तळपत्या उन्हामध्ये गहू ज्वारी काढण्यामध्ये बळीराजा व्यस्त. कामासाठी मजुराचा तुटवडा. बाजारपेठेमध्ये शुकशुकाट. उत्पादनाबरोबर भावही घटले. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट, हरभराही गडगडला. शेतकऱ्याच्या घरामध्ये हरभरा येताच भावामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे. पंधरवाड्यापासून भाव चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे रुपयांवर येऊन ठेपलेले आहेत. परभणीमध्ये कापसाला सात हजार सातशे दहा रुपयांचा दर, शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त. विदर्भामधील सिंचन प्रकल्प रखडले. मुख्य सचिव हायकोर्टाच्या रडारवर. तीन आठवड्यांमध्ये मागितले सर्वसमावेशक प्रतिज्ञापत्र. झेडपीच्या अर्थसंकल्पामध्ये आरोग्य, कृषी, सिंचन, रोजगार व्यवस्थेवर भर. प्रशासक संजिता महापात्रा. अठ्ठावीस कोटींची सुधारित तर एकोणतीस कोटींच्या मूळ अंदाजपत्रकास मंजुरी. पालांदूर परिसरामध्ये एकशे पंचावन्न कामांना ब्रेक. रोजगार हमी योजनेअंतर्गत निधीची वानवा. गावगाड्यांचा विकास थांबला. शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. शिक्षक आमदारांचे शिक्षण मंत्र्यांना साकडे. सोनं पिकवू म्हटलं पण हातामध्ये माती, धानाने घरामध्ये साडेसाती. अतिवृष्टीने पिकाचे झाले नुकसान, अळ्यांसह कीडरोगांचाही परिणाम. चामोर्शी परिसरामध्ये पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. वादळामुळे मका पीक असे कोलमडून पडलेले आहे. या पिकांची पाहणी करताना अशोक नेते. एकतीस मार्चपासून बंद होणार शासकीय धान खरेदी. बाराशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांचे दहा कोटी रुपयांचे चुकारे थकले. उमरेड आमनदीच्या बॅकवॉटरने हिसकावला शेतकऱ्यांचा घास. शेकडो एकर पिकांना बसतोय मोठा फटका. कान्हा गावकऱ्यांनाही पुराचा धोका. एस टीच्या बिकट आर्थिक परिस्थितीने कर्मचाऱ्यांचे सण अग्रिमही रखडले. प्रवासी संख्येमध्ये झालेली घट चिंतनीय. घरामध्ये ठेवले तर सडते, विकायचे तर रडवते. शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त. कांद्याची आवक वाढताच भाव गडगडले. एकशे दोन कोटी रुपयांचा निधी, पाणी कधी? हातकणंगलेतील सहा गावांमध्ये जलजीवनचे काम पूर्ण. ठेकेदारांमुळे योजना रखडली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोट्यावधी रुपयांचा खर्च, तरीही तहान भागेना. पाच वर्षांमध्ये पाणी टंचाईवर तेवीस कोटी अठ्याहत्तर लाख रुपयांचा खर्च, अजूनही टँकर मुक्ती दूरच. रत्नागिरी जिल्ह्यातील दोन हजार शेहेचाळीस लाडक्या लेकींच्या खात्यामध्ये पैसे जमा. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मिळणार पंच्याहत्तर हजार रुपये.
तिचा मुक्काम शिरवल धरणाजवळ, शेतकरी भीतीच्या छायेखाली, वन विभागाने गांभीर्याने घेण्याची मागणी. सिंधुदुर्ग जिल्हा राज्यामध्ये दुसरा, एकावन्न टक्के लोकांचे आयुष्यमान कार्ड काढले. आतापर्यंत चार लाख सोळा हजार जणांनी काढले कार्ड. आंबा उत्पादनावर परिणाम, मंत्री नितेश राणे यांच्याकडे फळबागायतदार संघटनेची मदतीसाठी निवेदनातून मागणी. आरफाड योजनेचा श्वास कोंडला, पाणी पुढे सरकेना, कालवा अडकला, झाडझुडपांच्या विळख्यामध्ये स्वच्छता करण्याची गरज. समन स्वीकारले, दंड भरला नाही, सातशे वाहनधारकांना अटक वॉरंट. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये चार हजार वाहनचालकांनी भरला कायदेशीर दंड. सोशल मीडियावरती कोणतेही आक्षेपार्ह मेसेज आढळल्यास पोलिसांना खबर द्या, पोलीस आयुक्त शांतता समिती सदस्य बैठक संपन्न. भीमा सीना बोगद्यावरील कृषी पंपांचा विद्युत पुरवठा होणार सुरळीत, उपमुख्यमंत्र्यांनी दिला अधिकाऱ्यांना सूचना. ऐन उन्हाळ्यामध्ये पिके जगविताना बनले होते जिकरीचे. वेळेत कर भरणाऱ्यांना वर्षभर दळण मोफत, मागील सात वर्षांपासून चिनके ग्रामपंचायतीचा उपक्रम. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यावरती जमा होऊ लागले प्रोत्साहनपर अनुदान, दिलासादायक माहिती. अखेर नऊ महिन्यांनंतर मिळाला लाडक्या बहिणींच्या अर्जाचा भत्ता. नववीची परीक्षा संपल्यानंतर अवघ्या पाच दिवसांमध्येच निकाल कसा लावणार ते सांगा बरं, शिक्षकांपुढे पडला प्रश्न. सीबीएसई आणा पण बालवाडीपासून, शिक्षण क्षेत्रामधून उमटतोय सूर, पहिलीपासून सीबीएसई पॅटर्न लागू करण्याची शिक्षण मंत्र्यांनी केली घोषणा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.